नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
मुंबईसह महाराष्ट्रातील शहरांमध्ये मॉल संस्कृती रुजली असताना आता ग्रामीण भागातील ग्राहकांचीही पावले मॉल संस्कृतीकडे वळत आहेत. भिवंडीचा ग्रामीण भाग असलेल्या सरावलीत सुरू असलेल्या गेबी बिझनेस पार्कला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आहे. गोदाम व्यवसायात आघाडीवर असलेल्या भूमी वर्ल्ड कंपनीने प्रथमच मॉल व्यवसायात पाऊल टाकले असून भविष्यात आणखी एक प्रशस्त मॉल उभारला जाईल, अशी माहिती भूमी वर्ल्ड कंपनीचे चेअरमॅन नानजीभाई पटेल व व्यवस्थापक संचालक प्रकाश पटेल यांनी दिली. भिवंडी व शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना नामांकित ब्रँडचे कपडे, बूट आणि विविध उत्पन्नाच्या खरेदीसाठी मुंबई, ठाण्यात जावे लागते. या भागात वेगाने वाढणारे नागरीकरण, गोदाम व्यवसायामुळे स्थायिक होणारी कुटुंबे आणि स्थानिक ग्राहकांचा वर्ग लक्षात घेऊन भिवंडी तालुक्यातील सरवली येथे 40,000 चौरस फुटांचा high street retail outlet mall Gebi business park यांनी उभारण्यात आला आहे. या पार्कमध्ये जागतिक दर्जाच्या ब्रँडेड कंपनीचे प्रशस्त दालने उभारले असून त्यात रेडीमेड कपडे, कॉर्पोरेट ऑफिससाठीचे कपडे, बूट आणि विविध वस्तूंचा समावेश आहे. या वस्तूंच्या विक्रीवर वर्षातील 365 दिवस जास्तीत जास्त 70 टक्क्यापर्यंत सूट दिली जाईल. त्यातून ग्राहकांचा फायदा होईल, असे चेअरमॅन श्री नानजीभाई पटेल व व्यवस्थापक संचालक प्रकाश पटेल यांनी सांगितले. गेबी बिझनेस पार्कचे गुरुवारी उद्घाटन करण्यात आले. गेल्या 2 दिवसात हजारो ग्राहकांनी विविध कंपन्यांच्या दालनामधून मोठ्या प्रमाणावर खरेदी केली. ग्राहकांच्या प्रतिसादाबद्दल आभारी आहोत. भविष्यात भिवंडीच्या ग्रामीण भागात आणखी एक 5 लाख फुटाचा प्रशस्त मॉल उभारला जात आहे. त्यात 86 लाईफस्टाईल स्टोअर, 55 फूड ब्रँड व 4 मिनीप्लेक्स स्क्रीन आणि 25,000 फूट गेमिंग झोनचा समावेश असेल. तो लवकरच ग्राहकांसाठी खुला केला जाईल, असेही पटेल यांनी सांगितले.
देखो, यहाँ पे ये सब टोटल ब्रांड है, मतलब सब हाई हाई लेवल की सब ब्रांडेड मटेरियल है और सारा कंपनी की जितना भी कंपनी है सब ब्रांडेड कंपनी है और उसमें सबका आउटलेट मॉल है। मतलब सारे कंपनी के लोग इनको डिस्काउंट मिलेगा 365 दिन और ये सब मिनिमम 50% से 80% तक डिस्काउंट देते हैं। और दूसरा क्या, हम लोगों ने इसके लिए सोचा कि यहाँ पे कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, साड़, विठलवाड़ी, अपना भिवंडी, ये सिटी के अंदर एक भी शॉपिंग के लिए ब्रांडेड मटेरियल नहीं है, वो भी डिस्काउंट वाला। तो उससे पब्लिक को जो चीज मिलती है 100 रुपए में, वो चीज मिलेगी उनको 35-40 रुपए में और वो भी क्वालिटी के साथ मिलेगा। और इतने सारे स्टोर एक ही स्टॉप पे लाने का वही कारण है कि लोग एक ही डेस्टिनेशन पे आवे, यहाँ पे पूरा खरीदी उनका जो भी चॉइस है हर अलग अलग कंपनी में उनको मिल जाएगा।
Report, Indian TV news, Bhiwandi.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 932.